आमच्या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या संकल्पनेतून आणि आमचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय तटकरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्राची 65 वर्ष, संयुक्त महाराष्ट्राची 65 वर्ष पूर्ण झाली. त्यानिमित्ताने या गौरवशाली महाराष्ट्राच्या इतिहासाला उजाळा देणं, नवीन पिढीला याचा परिचय करून देणं आणि नवीन प्रेरणा या सर्व युवा पिढीत आणि सर्वांच्या नागरिकांच्या मनात उत्पन्न व्हावी या दृष्टिकोनातून ह्या गौरवशाली महाराष्ट्राचा महोत्सव आम्ही साजरा करतोय. त्या निमित्तानं ही रथ कलश यात्रा या ठिकाणी आलेली आहे. दोन कलश आहेत. एक पवित्र जल ज्या ज्या नद्यांचं आहे ते सर्व महाराष्ट्रातल्या पवित्र नद्यांचं जल आणि दुसरं जे गड किल्ले, ऐतिहासिक ठिकाणं आहेत आणि जे काही पुरुषांनी, महापुरुषांनी या महाराष्ट्राच्या जडणघडणीत आपला सिंहाचा वाटा दाखवला, मग त्यात सर्वच महापुरुष आले आणि त्याबरोबरच राज्यात मुख्यमंत्रीपद ज्यांनी भूषवलं त्या सर्वांच्या जन्मस्थळाची मातीसुद्धा, मृदासुद्धा त्या ठिकाणी आम्ही एका कलशमध्ये संकलित केलेली आहे. हे सर्व महाराष्ट्राचा हा एक इतिहास घेऊन हे रथ 1 मेला मुंबईला त्या ठिकाणी पोहोचणार आहे आणि 1 मेला त्या ठिकाणी 1, 2, 3 आणि 4 असे 4 दिवस सातत्यानं कंटिन्यू त्या ठिकाणी महाराष्ट्र महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यासाठी आमच्या राष्ट्रवादीचे सर्व स्थानिक कार्यकर्ते, आमचे जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे आणि प्रदेशून खास या ठिकाणी उपस्थित झालेले आमचे आदरणीय सरचिटणीस राज्याचे लतीफभाई तांबोळी असतील, कार्याध्यक्ष जमीलभाई असतील, बाकीचे आमच्या इथले नगरसेवक असतील, अतल नायकवडी, विष्णू माने, दिग्विजय सूर्यवंशी असतील आणि आमच्या महिला अध्यक्षा राधिकाताई असतील, बाकीच्या आमच्या महिला पदाधिकारी असतील, या सर्वांनी त्यात मोठ्या हिरिरीनं सहभाग घेतला. एक अतिउत्साह आज एक कार्यकर्त्यांच्या संचारलेला दिसतो. हे सगळे महापुरुषांचं आशीर्वाद घेत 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 आम्ही सांगली जिल्ह्याच्या सीमेवर हा रथ पोहोचवणार आहोत आणि तिथनं मग सातारा जिल्ह्याचे लोक त्या ठिकाणी त्या रथाचा स्वीकार करतील आणि तिथनं पुढं साताऱ्याचं याच पद्धतीनं पुढं करत करत हा रथ मुंबईला पोहोचेल.
आमचे नेते माननीय अजितदादा पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या दोघांच्या प्रेरणेने आज या ठिकाणी जीवन गौरव यात्रा, पूर्ण महाराष्ट्रभर गौरव यात्रा सुरू झालेली आहे. त्यातीलच हा मुख्य दिवस आणि या यात्रेमध्ये आपल्या जिल्ह्याच्या अध्यक्ष पद्माकर जगदाळे सर, आमच्या सगळ्यांचे लोकप्रिय नेते आदरणीय इद्रिसभाई नायकवडी आमदार साहेब व सर्व युवक पदाधिकारी, महिला अध्यक्ष, सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते यांच्यातर्फे मिरजेतून ही गौरव यात्रा निघाली आणि सांगलीमध्ये पण आता वसंतदादा पुतळ्याच्या इथं त्यांना अभिवादन करून, आज वसंतदादांच्या समाधीस्थळी त्यांना अभिवादन करून ती साधारणपणे 4च्या दरम्यान ती वाटेगावच्या दिशेला निघाली निघाली असणार आहे. आज या यात्रेच्या निमित्तानं फक्त संयुक्त चळवळ ही कराय कशासाठी, तर 65 वर्ष झालं महाराष्ट्र मुंबई सकट वेगळा झाला आणि हे मुंबई सकट महाराष्ट्र ही जी प्रेरणा किंवा हे जे कष्ट घेतलेले आहेत ते या इथल्या आदरणीय मुख्यमंत्री वसंतदादा असतील, यशवंतराव चव्हाण असतील, मोरारजीभाई देसाई असतील, यांच्या अथक प्रयत्नानं ह्या संयुक्त महाराष्ट्राची ही विभागणी झाली आणि मुंबईसह महाराष्ट्राची प्रस्थापित झालं. आणि त्याची एक आठवण नवीन पिढीला त्याचा उजाळा देण्यासाठी व नवीन पिढीला समजावं की या हुतात्म्यांनी या चळवळीसाठी अथक प्रयत्न करून हा महाराष्ट्र वेगळा केला. त्यामुळं यासाठी हे एक लोकांच्या मनामध्ये परत एकदा संदेश देण्यासाठी आज या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमच्या नेत्यांनी ही यात्रेचं आयोजन केलेलं आहे. ही यात्रा संपूर्ण महाराष्ट्रभर ही यात्रा सफल होऊन ही 1 तारखेला मुंबई येथे मोठा या ठिकाणी कार्यक्रम होणार आहे. या सर्व यात्रेच्या माध्यमातून जे रथ येतील त्यांच्या संयुक्त तिथं मोठा सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात येणार आहे. आणि सांस्कृतिक कार्यक्रम करत जे आत्ता मुख्यमंत्री हयात आहेत त्यांचा सत्कार आणि जे हयात नाहीत त्यांच्या घरी जाऊन त्या मुख्यमंत्र्यांचा सत्कार, अशा या थोर विभूतींना एक अभिवादन करण्याचा ह्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं चांगली ही कल्पना अंमलात आणलेली आहे. हा संदेश संपूर्ण महाराष्ट्रावर जाईल एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छिते.
थांबवा. रथ जरा पुढे या. बस बस बस. अहो, रथ कुठे आहे रथ? कुठे गेलं? ए, थांब 2 मिनिटं. जरा मध्ये या, पुढे चालत.